या मस्त गरमागरम जिलेबी आणि गरम गरम जिलेबी फाफडा, जिलेबी फाफडा आज मी बनवली आहे. एक नंबर झाली आहे.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाच्या चरणी प्रार्थना. आता सकाळचे 11 वाजले. भेंडीची भाजी बनवायची होती तर सकाळी पूजाला अर्धी भेंडी बनवून दिली मी आणि आता अर्ध्या भेंड्या उरलेल्या होत्या तर त्या कापते वेळीने. मला जास्तीत जास्त वेळीनेच कापायची सवय, सुरीने जरा वेळ जास्त लागतो मला. आणि भेंडीची भाजी एकदम सिंपल पद्धतीमध्येच करणार आहे कारण मला सिंपलच भेंडीची भाजी आवडते, जास्त मसाले किंवा शेंगदाणे वगैरे घालून नाही आवडत. तर इथे मी लोखंडी छोटी कढाई माझी ती ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं, हिंग आणि जिरेची फोडणी दिली, त्यानंतर हिरवी मिरची लसूण टाकला आहे. लसूण अख्खाच टाकला आहे कारण अख्खा लसूण मला खूप आवडतो भाजीमध्ये, तो मी काढून खात असते. <laughs> आणि त्यानंतर भेंडी कापून त्यामध्ये टाकली. तर आता भेंडी स्वच्छ आधी धुवून घेतलेली होती, निथळून घेतली, त्यानंतर मी कापली. ओली ओली भेंडी लगेच कापली ना तर ती ना परतताना अशी चिकट चिकट होते, त्यामुळे ना भेंडी धुतल्यानंतर ती थोडीफार सुकवू द्यायची, त्यानंतर करायची. मग
चला सकाळचा स्वयंपाक करते मी. मस्त भेंडीची भाजी होते आणि पातळ कोबीची भाजी बनवली आहे आणि बाजरीच्या भाकरी बनवल्या आहे. पाऊस पडायला लागला की मला बाजरीची भाकर लागतेच, म्हणजे मी 12 महिने खाते तसं काही नाही, पण उन्हाळ्यामध्ये थोडं प्रमाण कमी करते भाकरीचं. चपात्या सकाळी पूजाच्या टिफिनला केल्या होत्या ना, तर पोळ्या आहेत 4-5 आणि भाकरी बनवल्या 2 आणि पातळ कोबी दाखवते तुम्हाला. अरे बघा, यामध्ये चणा डाळ भिजवून पण टाकली ना छान लागते, किंवा मग बटाटा वगैरे नाही टाकला मी, तर अशी हिरवी मिरची आणि शेंगदाणे वाटून केलेली आहे पातळ कोबीची भाजी. बाजरीच्या भाकरीसोबत आहे ना मस्त लागते. मला आहे ना कोबीची भाजी सुकी आवडत नाही एवढी, आवडते पण ती कशी फक्त हिरवी मिरची कापून जिरे आणि मोहरीची फोडणी बस एवढंच, शेंगदाणे नाही त्याच्यामध्ये, पण अशी पातळ आवडते. आणि भेंडी थोडीशी वाफवली मी. भेंडी पण 5च मिनिटात होते, अशी साधी सिंपल अख्खा लसूण घातलेली भेंडी मला खूप आवडते. तर चला सर्व काय घरातली सकाळची कामं आवरली होती, फक्त स्वयंपाक बाकी होता, स्वयंपाक केला. आणि पप्पा कुठे गेले रे? तुझं काय चालू आहे?
ऑर्डर घेतोय.
आणि फॅन समोर बसून हा ना गरम होतंय, वरती एक फॅन खाली एक फॅन. हां जेवायचं आहे ना तुला?
काय केलंय?
कोबीची भाजी आणि भेंडी.
दे ना मग.
मस्त भेंडीची भाजी पण झाली. मिस्टर पण आले. आता आम्ही जेवण करून घेतो, परत तुमच्याशी बोलते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ स्किप न करता कुठे न जाता बघत राहा. चला.
सकाळचं जेवण आता सर्वजण आम्ही सोबतच करतोय. जेवण करता करता राहुलला आणि मिस्टरांना काहीतरी बघायचंच असतं टीव्हीवरती, तर राहुल ना तारक मेहता लावून देतो आणि तारक मेहता बघता बघताच त्याला जेवण जातं. तसं माझं नाही, मला जेवण करताना टीव्ही नाही आवडत बघायला, पण आता चालू आहे म्हणून बघते.
या मस्त गरमागरम जिलेबी आणि गरम गरम जिलेबी फाफडा, जिलेबी फाफडा आज मी बनवली आहे. एक नंबर झाली आहे. चला आमचा खवया खाऊन दाखवेल तुम्हाला.
मम्मी खायची कशी का पण हे? आधी जिलेबी खायचं का फाफडा खायचा?
मला नाही माहिती. <laughs> काही पण आधी खाय.
भारी ग कॉम्बिनेशन.
छान आहे का? टेस्टी झाली ना? मस्त झाली. मस्त जिलेबी आणि फाफडा मस्त आहे ना? आता मी एक खाईल. मिस्टर बसले पुढे हॉलमध्ये, मसाला पॅकिंग करताय, त्यांना देते. आम्ही थोडंसं खाऊन घेतो आता. किती वाजले राहुल? राहुल?
5:30 वाजले.
5? बापरे, बराच उशीर झाला. चला खाल्ल्यानंतर पुन्हा तुमच्याशी बोलते मी.
आता इव्हिनिंगची वेळ झालेली होती. आम्ही सर्वांनी थोडा थोडा जिलेबी फाफडा खाल्ला. इव्हिनिंगच्या वेळेला असं काहीतरी चटपटीत खायला सर्वांनाच आवडतं. वातावरण पण खूप छान मस्त फ्रेश होतं बाहेरचं. सध्या आता गरम पण होतंय आणि पाऊस पण पडतोय, त्यामुळे हे वातावरण थोडंसं ऊन पाऊस असं काही झालंय. दूध तापवायची बाकी होती. 3 पातेल्यांमध्ये दूध होतं आणि कढईमध्ये ना इथे जिलेबीची चाचणी म्हणजे पाक बनवलेला होता ना, तर तो तसाच ठेवला मी, कारण अजून जिलेबी बनवायची आहे पूजा आल्यानंतर. पूजाची सर्वात फेवरेट आहे जिलेबी. गरम गरम जिलेबी तिला खूप आवडते, त्यामुळे म्हटलं ती आल्यानंतरच बनवू. आणि काही रेसिपी करायची म्हटलं ना बरेच भांडे निघतात. आता इथे जाळीभर भांडे माझे घासून झालेले होते, कारण इव्हिनिंगच्या आधी मी सर्व काही खरकटं वगैरे सर्व काढून टाकते, ठेवत नाही अजिबात. आणि आज मी जिलेबी फाफडा खूप वर्षांनी केला होता, पण जिलेबी खूप छान झालेली होती. जिलेबीची डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला येईलच माझ्या रेसिपी चॅनलवरती. सध्या आता रील बनवली मी, तर रील बघा तुम्ही आणि एन्जॉय घ्या आणि करून बघा. खूप मस्त झालेली होती जिलेबी फाफडा. आता ही सर्व काही भांडी घासून घेते आणि किचन ओटा पण क्लीन करून घेते. संध्याकाळची वेळ माता लक्ष्मी येण्याची असते, त्यावेळेला आपल्या किचनवरती खरकटं भांडं अजिबात नसावं किंवा घरामध्ये कचराही नसावा. आपण म्हणतो ना, जिथे स्वच्छता तिथेच माता लक्ष्मी वास करते, नाहीतर अलक्ष्मीचा वास होतो त्या घरामध्ये. आणि अलक्ष्मी आणि माता लक्ष्मी या दोघी सख्या बहिणी आहे, त्या एका ठिकाणी राहू शकत नाहीत. त्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवा, माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये अखंड राहील आणि घरामध्ये पैशाची चणचण पण भासणार नाही. याआधी पण मी तुम्हाला अशा बारीक सारीक महत्त्वाच्या गोष्टी व्हिडिओमधून बऱ्याच वेळेस सांगितलेल्या आहे, पण आता आपली यूट्यूब फॅमिली खूप मोठी झालेली आहे आणि माझी यूट्यूब फॅमिली खरंच खूप चांगली आहे, म्हणजे माझ्यासारखीच आहे.
सर्वांना माझे व्हिडिओ आवडतात आणि बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स येत असतात की ताई तुमचं काम बघून आम्हाला उत्साह येतो कामाला, कंटाळा जातो आणि फ्रेश वाटतं व्हिडिओ बघितल्यानंतर. तर मला पण तुमच्या सर्वांच्या कमेंट्स वाचून खरंच भारी वाटतं आणि अजून तुमच्यासाठी मी काय काय नवीन नवीन करू शकते याचाच विचार माझ्या डोक्यामध्ये सारखा चालू असतो. आज तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यासारखं असं स्पेशल काही नव्हतं माझ्याकडे, पण माझं जे काही काम आहे डेली रुटीनचं मी कसं करते, कशा पद्धतीमध्ये मी माझं घर ठेवते आणि आपल्यावर जास्त ताणतणाव येऊ नये यासाठी मी काय गोष्टी पाळते ह्या सर्व तुम्हाला बारीक सारीक मी व्हिडिओमधून वेळोवेळी सांगतच असते. आता फ्रीज माझा साफ करायचा राहिलेला होता 8-10 दिवसातून, तर फ्रीजची क्लिनिंग ही माझी असतेच, कारण त्यामुळे ना फ्रीजचा जास्त वास पण येत नाही आणि फ्रीजमध्ये आपण काही गडबडीमध्ये ना कुठे काय कुठे काय ठेवत असतो, त्यामुळे मग फ्रीजमध्ये ना बाकीच्या वस्तूंना पण तो वास लागला जातो. त्यामुळे वेळोवेळी फ्रीज पण स्वच्छ ठेवायला पाहिजे आणि सर्व काही वस्तू ओपन नाही ठेवल्या पाहिजे, कारण काही दूध वगैरे आपण असं ओपन ठेवतो ना तर तसं नका ठेवू. किंवा मग आपण शिजवलेल्या भाज्या असतात रात्रीच्या वेळेस आपण त्या तशाच फ्रीजमध्ये ठेवून देतो, तर त्या पण झाकून ठेवायच्या, म्हणजे इतर वस्तूंचा वास त्याला लागत नाही आणि भाज्यांची टेस्ट बदलत नाही. आता फ्रीजच्या प्लेटा पण ग्लासच्या आहे तर ह्या पण स्वच्छ घासून कोरड्या करते. फ्रीजमध्ये कोणती अशी ओली वस्तू ठेवायची नाही, नाहीतर मग फ्रीजचा वास येतो. उद्या आहे शनिवार, तर मला उद्या मार्केटमध्ये जाऊन भाजीपाला आणायचा आहे ना, त्यामुळे मग मी आत्ताच हे सर्व काही क्लीन करून ठेवते. आणि माझा फ्रीज तुम्ही बघताय एकदम असा सुटसुटीत आहे, जास्त मी गर्दी नाही करत सामानांची. फ्रीज तसं मला पुरत नाही, छोटंच पडतं आहे, पण आता आहे मी आत्ताच नवीनच घेतलं होतं, म्हणजे तरी 3-4 वर्ष झाली आहे, पण आता हेच वापरते. पण जास्त मी गर्दी करून नाही ठेवत, भाजीपाला खूप जास्त प्रमाणामध्ये आणून नाही ठेवत मी. मला 4 ते 5 दिवस पुरेल इतकाच भाजीपाला मी घेऊन येते, कारण खूप जास्त भाजीपाला आणून ठेवायचा, तो 10-12 दिवस फ्रीजमध्ये ठेवायचा आणि भाजीपाल्यांची टेस्ट आहे ना नंतर बदलून जाते. त्यामुळे शक्य होईल तितका कमीत कमी भाजीपाला आणावा जो 3 ते 4 दिवसातच संपला पाहिजे, कारण फ्रीजमध्ये ठेवलेली भाजी खूप दिवसांनी जर केली ना तर तिची चव बदलते, टेस्ट पण बदलते आणि ती आपल्या आरोग्यासाठी चांगली पण राहत नाही. किंवा मग आपण जे वाटण तयार करून ठेवतो ते वाटण पण 10-12 दिवस फ्रीजमध्ये ठेवू नये, 1-2 दिवस ठीक आहे, पण जास्त दिवस नाही ठेवायचं. आता इथे मी एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये आलं पण ठेवलं, आलं भरपूर आणलेलं होतं कारण मसाल्यांसाठी मला लागतं. आणि हिरवी मिरची पण स्वच्छ धुवून ठेवलेली होती, हिरवी मिरची भरपूर दिवस टिकते. आलं, लिंबू, हिरवी मिरची अशा वस्तू आपण जास्त दिवस ठेवू शकतो, पण भाजीपाला किंवा फळभाज्या ज्या पालेभाज्या असतात ना त्या जास्त दिवस नाही ठेवायच्या. आता कोथिंबीर पण थोडीफार राहिलेली होती, भाजीपाला आणल्यानंतर मी तो निवडूनच ठेवते, पण एवढ्यात कामाचं प्रेशर जरा जास्त होतं ना माझ्यावर, त्यामुळे मग मिरची आणि कोथिंबीर हे जरा व्यवस्थित निवडून ठेवायचं राहिलं होतं, त्यामुळे मग आता हातोहाती ते पण काम करून घेते. सध्याचा मे महिना तर खूप भयंकर कडक उन्हाळा आहे बाहेर, तर भाज्या पण पटकन सुकून जातात ना, त्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये फ्रीजमध्ये भाज्या ठेवूच नका. आता इथे मी सर्व काही फ्रीज व्यवस्थित मस्त आवरून ठेवलेलं आहे, आवरल्यानंतर जरा मोकळं सुटसुटीत दिसतोय. आता इथे मी डब्यामध्ये दही लावते, तर विरजण नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे मी ना किराणा स्टोअरमधून ही दह्याची पिशवी आणली, पण ते दही खूपच पातळ होतं, म्हटलं चला आता हे का होईना पण त्याचंच आता विरजण लावू. आणि दूध तापवलेली होती तर एका पातेल्यातलं दूध आहे ना कोमट झालेलं होतं. दूध जर थोडंसं कोमट असलं ना तरी छान मस्त घट्टसर होतं. पण आता हे बघू कसं होतं, कारण विरजणच इतकं पातळ होतं. आणि पूजाला रोज दहीचं ताक बनवावं लागतं ना, तर ती मला कालच सांगून गेली होती की मम्मी दही लावून ठेव, म्हणून मग मी आता हे दही लावलं, रात्रभर ते तसंच ठेवलं आता डब्यामध्ये. आणि मग सकाळी बघू कसं होतं. सकाळी तिला ताक लागतं ना, ती जाण्याच्या आधी ताक पिऊन जात असते. बराच दिवस झाले सोललेला लसूणच संपलेला होता. घाईगर्दीच्या कामामध्ये ना लसूण सोलायचं म्हटलं तर खूप टेन्शन येतं. आणि माझा लसूण घरचाच आहे, आमचा शेतातला, तर अशा जुड्या बांधून ठेवलेल्या आहे आणि जुडीला बरीच माती वगैरे असते ना, त्यामुळे मग असा लसूण मी करून ठेवला. आमचा लसूण गावठीच आहे, तर गावठी लसूण सोलायला जास्त कठीण नसतो. हातावरती जरी असा चोळला ना तरी तो लगेच व्हाईट होतो, कारण त्याचं टल्फर आहे ना पातळ असतं. तसा तो व्हाईट लसूण असतो ना त्याचं टल्फर जरा जाड असतं आणि तो सोलायला पण खूप कठीण असतो. मला आहे ना एका ताईंनी कमेंट केली होती की ताई लसूण पटकन कसा सोलायचा यावरती पण व्हिडिओ करा. तर आता माझा लसूण गावठीच असतो, मी अशाच प्रकारे फोडते आणि हाताने टल्फर काढून घेते किंवा मग आधी चोळून घेते थोडाफार. पण जो व्हाईट लसूण असतो ना जाडसर असतो बघा, तो थोडासा मोठा मोठा असतो. तर तो काय करायचा, आणल्यानंतर आहे ना पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि त्या पाकळ्या आहे ना गरम पाण्यामध्ये थोड्याशा उकळून घ्यायच्या. गरम पाण्यातून पाकळ्या काढून घ्यायच्या आणि त्यावरती ना थोडं थंड पाणी टाकायचं आणि मग ती लसणाची जी पात असते ना टल्फर ते काढायचं. म्हणजे जो व्हाईट लसूण असतो ना तो पटकन सोलून होतो आणि असाच काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवायचा. एवढा लसूण फक्त मला 3 किंवा 4 दिवसच जातो. लसूण खूप लागतो मला भाजीला. आता भुईमुंगाच्या शेंगा फोडते. शेंगा फोडता फोडता लहान्या बहिणीचा संध्याचा कॉल आलेला होता ना, म्हणून तिच्याशी बोलते. आणि शेंगा पण माझ्या शेतातल्याच आहे, घरच्या. शेंगदाणे पण फोडून ठेवले ना तर बरे पडतात, नाही तर ऐनवेळी ना फजिती होऊन जाते. कधी कधी मिस्टर पण मला हेल्प करतात, तेच फोडून देत असतात. पण म्हटलं चला आता बसले तर रिकामं बसायचं तर काहीतरी काम करू, म्हणून शेंगदाणे फोडले. त्यानंतर आता रात्रीचा स्वयंपाक बनवायचा होता. इथे शेगडीवरती कुकरमध्ये मसाले भात म्हणजे मसूर पुलाव बनवते. आज मी ना मसूर पुलावला गोडा मसाला टाकते. तर हा आत्ताच गोडा मसाला केलेला आहे, कालच केला होता मी, खूप छान मस्त झालेला होता. मसाले भाताला टाकते मी. तर बऱ्याच ताईंना आहे ना माहीत नाही गोडा मसाला कोणकोणत्या भाजींना वापरू शकतो आपण. तर ज्या भाज्या आपण सुक्या बनवतो किंवा हिरवी मिरची घालून बनवतो ना, पातळ भाजीला पण आपण वापरू शकतो. तर अशा हिरव्या मिरचीच्या भाज्यांना गोडा मसाला टाकून बघा, एकदम भारी लागतात. इथे मी मसूर पण 10-15 मिनिटापूर्वी भिजत टाकलेले होते आणि तांदूळही काढून ठेवलेले होते. मसूर पुलावला आहे ना लिंबू पिळावं लागतं, बटाटे परतताना पण लिंबू काही नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे मग दही टाकते मी नंतर. तर आता यामध्ये गरम पाणी टाकलं, पाणी पण बाजूला उकळून घेतलेलं होतं.
आणि त्यानंतर आता 2 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे. तर मसूर पुलावची रेसिपी तशी मी रेसिपी किचन चॅनेलवरती टाकलेली आहे, पण सध्या आपण बरेच वेगवेगळ्या प्रकारचे मसाले बनवले ना, तर कोणता मसाला कोणत्या भाजीला वापरता यावा यासाठी मी तुम्हाला या रेसिपी दाखवते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल, समजेल. आणि हा मसूर पुलाव खरंच खूप भारी झालेला होता. तशी तर मसूर पुलावला मी लाल मिरची पावडरच टाकायची, पण आज मी गोडा मसाला आणि हिरवी मिरचीचं वाटण टाकलं आहे, जाड मीठ टाकलं, त्यामध्ये खडे मीठ आणि कोथिंबीर बारीक कापून टाकली. आता कुकरला झाकण लावून फक्त 2च शिट्ट्या करायच्या, कारण तांदूळ बारीक आहे ना, 2 शिट्टीमध्येच हा भात खूप छान मस्त होतो.
40 बघ.
हा 40, आधीचे 20 होते.
ए अगं उठ ना, आल्या आल्या पडली तू.
बापरे, मी बसमध्ये झोपून आले, मला झोप लागली. थांब थोडस ना, लाईट का बरं लावली?
अगं तुला काही वाटायला पाहिजे पूजा, उठ फ्रेश होऊन ये.
आज काय बनवलं होतं आम्ही?
जेवायचं नाही तुला?
मला जिलेबी फाफडा खायचा आहे, मी विसरूनच गेले.
म्हणजे तुझ्यासाठी मी जिलेबीचं पीठ तसंच ठेवलंय.
हा का, म्हणजे गरम गरम करणार आहे का?
गार करून ठेवू का? ती नरम पडते ना गार.
कशी होती
मी पण खाऊन पाहणार जेठालाल.
व्हिडिओ कशी होती?
भारी होतं.
मस्त मसूर पुलाव केलाय मी.
हा.
मसूर पुलाव केला, जिलेबी फाफडा होते ना, मग जास्त स्वयंपाक काय केला नाही आज, शॉर्टकट मारलाय, फक्त मसूर पुलाव फाफडा आहे, जिलेबी करायची पूजा आली आहे, कारण आम्हाला पण एवढी काही भूक नव्हती. तळू का ग मग मी जिलेबी तळू का लगेच? बसणार आहे का? कारण आता बघ 9:30 वाजले. हा तू फ्रेश होणे. कुकरच्या शिट्ट्या झाल्या तीन. पूजाला आता मस्त जिलेबी तळते मी. खूप भारी झाली होती, मी पहिल्यांदा जिलेबी केली होती पण खूप मस्त झाली आणि टेस्टी झाली होती.
काय मस्त वास येतोय.
ते त्याला बसा ना हो.